बारामती, बारामती, बारामती. या बारामतीमध्ये मित्रांनो आहे तरी काय? अरे, तुम्हाला जेवढं बघता येईल तेवढं तुम्हाला अशक्यच आहे, कारण ही बारामती मित्रांनो इतकी सोपी नाही. या बारामतीला तुम्ही लाईटली बघू नका. इन फ्युचर मध्ये ती जिल्हा होण्याच्या रेसमध्ये आहे. दुसरं पुणे होतंय मित्रांनो, दुसरं पुणे. नक्कीच या बारामती एंट्री मारा आणि स्वतःचा आपला एक प्लॉट बारामतीमध्ये असावा, हे माझं स्वप्न होतं. मी पण प्लॉट अचीव केलाय मित्रांनो, तुम्ही पण करा. माझी एवढीच इच्छा असते मित्रांनो की माझ्या प्रत्येक बांधवांना प्लॉट मिळावा आणि योग्य माणसाकडनं प्लॉट मिळावा. कारण तुम्ही आताच्या काळात बघताय मित्रांनो, पैशासाठी काही लोक खोटं बोलतात, काही लोक लबाड बोलतात, पैसे घेऊस तर गोड बोलतात. त्याच्यामुळं अशा बहुरूपी लोकांकडनं तुम्ही सावध राहा. अशा लोकांना तुम्ही बळी पडू नका. प्लॉट घ्यायचा असेल तर तुमचे स्वतःचे पर्सनली वकील तुम्ही शोधा. स्वतःच्या पर्सनली वकिलांच्या माध्यमातून तुम्ही प्लॉटचे डॉक्युमेंट चेक करा. प्लॉट कोणत्या झोनमध्ये आहे, प्लॉटचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत का, सर्च क्लिअर आहे का, ह्या टोटली माहिती तुम्ही घ्या. नंतर तुम्ही प्लॉटची खरेदी मारायचा विचार करा. महत्वाचं, तुम्हाला NAचा रेट बघायला गेलं तर NAचा रेट 15 लाख, 20 लाख, 18 लाख. आणि महत्वाचं म्हणजे बारामतीमध्ये भिगवण रोडला तुम्ही जर गेला तर तुम्हाला 1 कोट, 1.5 कोट, 1.25 कोट अशा प्रकारचे रेट तुम्हाला बारामतीमध्ये कलेक्टर NAचे बघायला मिळतील. असे असे काही टॉप एरिया आहेत, असे असे काही एकदम फोकसमध्ये एरिया आहेत की त्या एरियामध्ये मित्रांनो आपण बघू पण शकत नाही, कारण तिथला रेट तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला 1 कोट, 1.5 कोट, 1.25 कोट पर गुंठा तुम्हाला तो द्यावा लागेल. त्याच्यामुळं आज पूर्णपणे सगळी बारामती मित्रांनो आज एकदम दिशेने वाहत चाललेली आहे. म्हणजे बारामतीकरांना सिटीमध्ये राहणं आवडत नाही. स्वतःचं पार्किंग असावं, प्रशस्त झाडे असावीत, असा सुंदर अशी हवा असावी. या अनुषंगाने लोक मित्रांनो एकदम साईडला लोक राहतात, 10-10 गुंठ्याची खरेदी मारतात आणि त्या 10 गुंठ्यामध्ये आपलं स्वतःच एक फार्म हाऊस बांधतात आणि मस्तपैकी मित्रांनो अशा खुले आम मस्तपैकी याच ठिकाणचा प्लॉट तुम्हाला मित्रांनो मी घेऊन आलो आहे. फक्त 5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. त्या 5 लाखामध्ये लाईट, पाणी, झाड, तार कंपाऊंड आणि भरपूर ऍक्टिव्हिटीज तुम्हाला मित्रांनो. प्लॉटला स्वतःची डांबरी असेल, प्लॉट हा पालखी मार्गापासून हाकेच्या अंतरावरती असेल. नक्की प्लॉटचे मालक व्हा आणि आपला वादा चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यांच्या आधी तुम्हाला जर माझा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला आपला वादा चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल, लाईक करावंच लागेल.
आपण सध्या आहोत मित्रांनो संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग या ब्रिजवरती आणि याच ब्रिजवरून जात असताना मित्रांनो मला एक पहिला ब्रिज रुई गावाच्या मागून जर आपण बघितलं बॅक साईडला तर ऍक्च्युली तिथे एक मोठा ब्रिज आहे, तो मोठा पूल आहे. तो पूल सोडला की पुढे पुढे आपण पालखी मार्गाने सरळ गेलो की आपल्याला हा एक मोठा ब्रिज दिसेल. हा 2 नंबरचा ब्रिज आहे. ह्या ब्रिज पासून जर आपण वरती गेलो तर तुम्हाला राईट साईडला बारामती शहर असेल आणि लेफ्ट साईडला जर आपण गेलो तर तुम्हाला इकडे लाकडी, लिंबोडी, कळस अशा प्रकारची गावे आणि सोलापूर हायवेला तुम्हाला जाता येईल. दुसरा विषय म्हणजे आपण जर ह्याच पालखी मार्गापासून सरळ गेलो तर तुम्हाला सणसर, भवानीनगर, इंदापूर हायवे रोड ह्या रोडला तुम्हाला मिळता येईल. महत्वाचं म्हणजे ह्या ब्रिज पासून हाकेच्या अंतरावरती मित्रांनो आपला हा एक नंबर अतिशय स्वस्त रेटमध्ये 5 लाखात मित्रांनो गुंठा अशा प्रकारचा प्लॉट तुम्हाला बघायला मिळतोय. हा समोर जो दिसतोय हा आहे 5 लाखामध्ये लाईट, पाणी, झाड, तार कंपाऊंड मित्रांनो, डांबरी. महत्वाचं म्हणजे हा प्लॉट आहे एकदम स्वस्त रेटमध्ये आणि ह्या प्लॉटला इतकं सुशोभीकरण केलं आहे. प्लॉटची चांगल्या पद्धतीने ह्या प्लॉट मालकाने एकदम डेव्हलपमेंट चालू करायला सुरुवात केलेली आहे. अजून डेव्हलपमेंट होते पद्धतीने मी तुम्हाला दाखवतोय हा समोरचा व्ह्यू. हा हे बघा मित्रांनो, हे बघा आपण जो पाहताय तो आहे संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग, अगदी आपल्या हाकेच्या अंतरावरती मित्रांनो. आणि समोर तुम्ही जो पाहताय हा आपला 1.5 एकराचा आर झोन मधला प्लॉट. आर झोन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 2-2 गुंठ्याचे, 1-1 गुंठ्याचे प्लॉट घेता येतील. तुमची खरेदी खताला पण नाव लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला मी शब्द देतो मित्रांनो, तुमचं 10 गुंठ्यामध्ये पण ह्या ठिकाणी नाव लावलं जाईल. महत्वाचं म्हणजे बारामती शहरापासून अगदी 5च मिनिटाच्या अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट तुम्ही जर सोडला तर मित्रांनो आज या ठिकाणी आसपासच्या एरियामध्ये जर आपण कलेक्टर याने प्लॉट घ्यायला गेलो तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 12 लाख 15 लाख रुपये अशा प्रमाणे रेट आहेत. आणि तुम्हाला हाच प्लॉट तुम्हाला बिगर एनी प्लॉट तुम्हाला ओन अँड ओनली फक्त 5 लाख रुपये गुंठ्यामध्ये मिळतोय. आणि ह्या प्लॉटची किंमत अतिशय स्वस्त आहे. तुमच्या नजरेमध्ये सामावून जाईल एवढ्या अंतरावरती शिवसृष्टी आपल्या जवळ आहे. महत्वाचं म्हणजे शिवसृष्टीचे आपण अगदी जवळ आहे. लवकरात लवकर प्लॉटचे मालक व्हा. 1 लाख रुपये देऊन प्लॉटचे बुकिंग करा. तुमचा प्लॉटचा ताबा घेऊन टाका.